न्यूज मराठी या चॅनेलच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निमणी या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यालाही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहेत की लोकांच्या मनात नेमकं काय चालू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली असून अं, या यावेळी जिल्हा परिषद गटामध्ये हे निमणी गाव येते आणि या गावामध्ये काय कसं वातावरण आहे हे आपण लोकांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. नमस्ते, काय वातावरण आहे गावामध्ये?
शांतीचा कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम होईल, निम्म निम्म होईल.
निमणीमध्ये कसं वातावरण आहे?
चांगला आहे की.
दोन उमेदवार आहेत, काय वाटतंय कसं होईल?
हां, बरं वाटतं.
कसं होईल मतदान?
आता ज्याचं पुण्य असेल त्याच्याकडे मतदान होणार. मी वा अवघं काय कोणाची बाजू धरून बोलणार नाही.
काय दोन्हीकडचं बी नाही, कुणाचं सांगता येत नाही.
प्रचार जोरात सुरू आहे ना?
हा, जोरात आहे. काय घड्याळ म्हणतंय कोण, हात म्हणतंय कोण, तुतारी म्हणतंय, त्याच्यामुळे कुणाचं काय सांगता येत नाही.
बरोबर. काय वाटतंय गावातून अं, कसं मतदान होईल?
काय नाही, निम्म निम्म होईल वाटतं.
निम्म निम्म होईल.
प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यात असते.
या निमणी गावामध्ये कुणाचं वातावरण आहे? कशी कशी निवडणूक होईल?
डी के पाटील.
डी के पाटील का बरं?
हो, ते फुल मतदान नाही येणार बघा.
बर, काय म्हणजे डी के नाना पाटील हे राष्ट्रवादी अं, शरद पवार गटाकडून उम- उमेदवार आहेत.
होय.
मग अं, राष्ट्रवादीकडून आमदार असतील आपले रोहितदादा, यांच्याकडून काय कामे झालीत का या निमणी गावामध्ये?
कामं नाही झाली कोणाची सर. आकाशनं कुठं होणार काम?
वातावरण आहे गावामध्ये.
आता जर बघायला गेलं तर येळावी जिल्हा परिषद असेल किंवा पूर्ण तासगाव तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लागली. आज आता येळावी भागात मूळ आमचा काँग्रेसचा कार्यकर्ता कोणी तयार केला नाही, फक्त स्वतःपुरतं बघत आले. आज निमणी गावात काँग्रेसचे कार्यकर्ते कट्टर समजले जातात, त्यांना कधी ताकद द्यायचा प्रयत्न या काँग्रेसच्या नेत्यांनी केला. आणि आज ज्या मतावर म्हणजे भोळा भाबडा विश्वास ठेवून उभे राहिलेले आहेत काँग्रेसचे उमेदवार, मला एक सांगायचं, जे मतदान करणार आहेत ते गेली दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत हे सर्व मतदार भाजपमध्ये होता. आणि भाजपमध्ये एकच फक्त हे होतं की काँग्रेस हा आपला शत्रू आहे. ही लोक आज काँग्रेसचा प्रचार कशी करणार किंवा काँग्रेसला मतदान करू शकत नाही ती लोक. ते लोक एक वेळेस डी के नानांना मदत करतील, पण काँग्रेसचं मतदान ती करू शकत नाही. त्यामुळे ह्या भागात आमच्या येळावी जिल्हा परिषद मतदारसंघात डी के नाना शंभर टक्के निवडून येतील याची मला.
निमणी गावात कसं वातावरण आहे याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आता चांगल्यापैकी.
अं, दोन उमेदवार आहेत, अं, माननीय डी के नाना पाटील आणि विशाल भैया पाटील.
विशाल पाटील चांगलं हे देतात.
का बरं त्यांनाच कसं आहे?
कामाबद्दल जरा डी के पाटलांनी कामं केली.
नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, आपल्याला माहिती आहे. आणि दोन उमेदवार आहेत, अं, माननीय डी के नाना पाटील आणि अमित भैया पाटील. काय वाटतंय, कसं राजकीय वातावरण या गावामध्ये आहे, निमणी गावात?
आता निमणी गावामध्ये तर अं, विशाल पाटलांचा जोर कायम आहे आणि कामिनी मॅडम, माने मॅडम, बालिका माने, त्या दोन यांचा तर जोर कायम आहे.
बालिका मा- जे जे आहेत.
माने पंचायत समिती.
अच्छा, पंचायत समिती गणातून उभं राहील, वासुंबे गणातून. बर, काय विकास कामे झालीत का?
विकास कामे झालीत की बऱ्यापैकी झाली.
मुळात तासगाव तालुक्यात काँग्रेस पक्ष आहे का हे पाहावं लागेल आणि जे काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे प्रत्येक गावात थोड्या बहुत प्रमाणात आहेत त्यांना काँग्रेस पक्ष कधीही बळ देत नाही, हे एक शोकांतिक आहे. आणि काँग्रेस पक्ष ज्या वेळेला सर्वसामान्य कुटुंबात एखादी उमेदवारी दिली जाते त्यावेळेला काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते सर्वसामान्य त्या उमेदवाराच्या पाठीशी राहत नाहीत, पण ते जर तिकीट प्रस्थापितांच्या घरात जर दिलं तर सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावी ही त्यांची भावना असते. आणि मुळात काँग्रेस पक्ष वाढवायचा जर झाला तर तळागाळापर्यंत जावं लागेल आणि काँग्रेस पक्ष मुळात आता इथं नाही आणि जे उमेदवार आहेत ते कधीतरी तो दिसतात. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे काय आचार विचार संस्कार आहेत त्या संस्काराच्या विरोधात काही काही वेळेला जाऊन काँग्रेस पक्षातले दिग्गज म्हणणारे किंवा प्रस्थापित नेते जात असतात, त्यामुळे सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्ता आज संभ्रमात आहे.
मग आता जी निवडणूक लागलेली आहे यामध्ये या गावात कुणाचा जोर आहे मग?
तसा म्हटला तर या गावात आज रोजी समसमान जोर दिसतोय, समसमान जोर दिसतोय. आता आज आणि उद्याच्या रात्रीत लक्ष्मीच्या कृपेनं जर काय बदल झाला तर होऊ शकेल.
का लक्ष्मी रोज चालूच आहे की लक्ष्मी कुठं बंद आहे? हा.
नाही नाही, लक्ष्मी आज आणि उद्या जे काय आता काय पडद्यामागच्या ज्या काय हालचाली होतील त्यावर त्याचा म्हणजे निमणी गावातनं किंवा नेहरूनगर गावातनं लीडचं ते राहणार आहे, कोण कोणाचा काय जोर होईल त्याच्यावर ते राहणार आहे बरंच अवलंबून.
काय वाटतंय या निमणी गावामध्ये कसं वातावरण?
निमणी गावात वातावरण असं आहे की पन्नास पन्नास टक्के होईल असं वाटतंय निमणी.
पन्नास पन्नास टक्के.
हो, पन्नास पन्नास टक्के होण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही पार्ट्या तुल्यबळ आहे. त्या मस्के बापू गट बी आहे आणि आर डी पाटील गट बी तुल्यबळ आहे, आणि त्यामुळे पन्नास पन्नास टक्के होण्याची शक्यता ही विशाल पाटलाकडे जाण्याची शक्यता दाट आहे. आता आता जर वातावरणात जर बघायला गेलं तर विशाल पाटील वाटते फॉर्मॅट म्हणजे निमणीमध्ये जास्त पुढे जातील, शंभर मताने जास्त होतील असं अंदाज आहे.
का बरं विशाल पाटील असं का वाटतंय तुम्हाला?
पण कसं झालंय, विशाल पाटलाचा जो गट त्यांचा त्यांचा काँग्रेसचा होता, त्यात वयत आमचे संजय काकाचा जो गट आहे ते मिळाल्यामुळे जास्त ती होण्याची शक्यता आहे, म्हणजे होणार वोटिंग असं वाटतंय. कारण का- संजय काकाचा गट जे आहे का नाही तो पूर्णपणे विशाल पाटलाला मिळालेला आहे, त्यामुळे जास्त वोटिंग होण्याची शक्यता आहे. आम्ही शंभर पण म्हणतोय, बघूया.
कसं वातावरण आहे गावामध्ये?
वातावरण आता दोन्ही पक्षाचं जोरात आहे.
बर.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार आणि अजितदादा गटाचं.
बर, प्रामुख्याने दोन उमेदवार आहेत आपल्याला माहिती आहे, माननीय डी के नाना पाटील आणि अमित भैया पाटील.
अमित भैया पाटील.
कुणाकडे कल झुकत आहे?
आत्ता तर जरा अं, काँग्रेसचं जरा वाटतंय वातावरण जास्त. नानांचं बी आहे, पण तिकडल्या गणातून नानाचं जास्त वातावरण आहे. तिकडल्या आपल्या वासंबे गणातून जरा काँग्रेसचं जास्त आहे.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. आपला येळावी गणातून अ, दोन उमेदवार आहेत डबल, अ, माननीय डी के नाना पाटील आणि अमित भैया पाटील. काय वाटते, कसं राजकीय वातावरण या निमणी गावामध्ये आहे?
कसं आहे, आतापर्यंत गेली तीन चार वर्ष डी के पाटील हे या येळावी गटात नेहमी काम करत असतात प्रत्येक गावामध्ये. आम्ही मंडळी सर्वजण रोहितदादांचं काम करणारी मंडळी, राष्ट्रवादीचं आबापासून काम करणारी ही आमची दोन्ही गावं प्रामुख्यानं आहेत. नेहमी आबांना लिडिंग करणारी गावं. आता ह्या इलेक्शनमध्ये सुद्धा ही आमची जी गावं आहेत, ही निमणी असेल, नेहरूनगर असेल, ही दोन्ही गावं रोहितदादाच्या पार्टीला म्हणजेच डी के पाटलाला लिडिंग देण्याचं काम करणार.
अ, तर निमणी गावामध्ये रोहितदादांच्या माध्यमातून काही विकास कामे झाली?
रोहितदादाच्या विकासातनं आणि आरआबांच्या विकासातनंच आतापर्यंत सगळी कामं झालेली आहेत. बाकीची कुणी कामं केलेलीच नाहीत. भाजपनं केलेली नाहीत, काकांनी केलेली नाहीत, कुणीच कामं केलेली नाहीत. आतापर्यंत जेवढी डेव्हलप झाली कामं ही आर आर आबांच्या आणि वहिनीच्या कारकिर्दीमध्येच झालेली आहे. फार काही दुसरं कुणी आमच्या मतदारसंघात कामं केलेली नाही.
निमणी गावामध्ये आम्ही सर्वजण मस्के बापूच्या नेतृत्वाखाली काम करत असतो. बापूंचा जो आदेश आहे तो आम्ही फायनल मानतो. त्यामुळे बापू ज्याला सांगतील त्याला आम्ही मतदान करणार.
दोन उमेदवार आहेत, माननीय डी के नाना पाटील आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे अमित भैया पाटील.
हा हा दोन उमेदवार आहेत. आता सर्वजण म्हणतात की निवडणूक आम्ही जिंकली, प्रत्येकाचा अधिकार आहे तो म्हणण्याचा, पण निवडणूक ही अतिशय टफ होणार आहे. त्या टफमध्ये ते पाचशे मतामध्ये कोणतरी निवडून येईल.
या गावातून कुणाला जास्त लीड जाईल?
या गावातून मी तुम्हाला सांगितले की साठ साठ टक्के डी के नाना, चाळीस टक्के विशाल पाटील.
निमणीमध्ये कसं आता पन्नास पन्नास टक्के वाटतं, पण कसं आहे, जे आबांचे एकनिष्ठ होते ते आबापाशीच राहणार आणि काय प प्रत्येक नेते इकडे तिकडे कसं रोहितदादा कसं आहे, हाय ठाम त्यांचं जे पक्ष आहे ते धरून आहेत. त्यामुळे आम्ही कसं आहे, रोहितदादा ते रोहितदादा रोहितदादा
कुणाला जास्त मतदान?
रोहितदादा आम्ही रोहितदादा
डी के नाना पाटील त्यांच्या
दादा कोण पण उभा करून त्यांना आम्ही करणार.
निमणी गावातील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी संमिश्र वातावरण दिसून येत आहे. पन्नास पन्नास टक्के मतदान होईल असं सर्वांचं मत आहे आणि या ठिकाणी आदरणीय डी के नाना पाटील असतील किंवा अमित भैया पाटील असतील यांच्या बाजूने पन्नास पन्नास टक्के मतदान होईल असं सर्वांच्या प्रतिक्रियेतून येत आहे. S K news Marathi, Shubham Patil, Khelad.